नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं शुद्धीपत्रक आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस संदर्भातलं, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र राज्याच्या ना राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस जाहिरात क्रमांक चारशे चौदा दोन हजार तेवीस जी आहे, यामधले सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग व इतर मागास वर्गाचा विकल्प सादर केलेल्या उमेदवाराबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. आयोगामार्फत दिनांक आठ मे दोन हजार चोवीस आणि तीस मे दोन हजार चोवीस, बारा जुलै दोन हजार चोवीस आणि चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे शुद्धीपत्रक जे आहे, तर त्याच्यानुसार आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जी राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्यातील राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. प्रस्तुत परीक्षेतून पात्र ठरलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस अथवा राखीव खुल्यामधून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस सी बी सी अथवा इतर मागास प्रवर्ग विकल्पाचा निवडलेला काही उमेदवारांना मुख्य परीक्षेचा अर्ज करताना त्यांच्या अर्जामध्ये सुधारित विकल्प दिसून न आल्याने आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जी राज्यसेवा पूर्व परीक्षा एक जा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सॉरी चोवीस रोजी घेण्यात आलेली आहे, तर त्या परीक्षेचा जो निकाल आहे तर बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लावण्यात आलेला आहे. आणि त्या परीक्षेमधले जे मुख्य परीक्षेसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत, तर त्यांच्या कॅटेगरी जे आहे ते एस सी बी सी आणि ई मा इतर मागासवर्ग प्रकल्पासंदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तरी तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठी जे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातले काही डाऊट असतील किंवा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.